नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
कामठी येथे 3 सप्टेंबर रोजी वोट चोर गद्दी छोड या आंदोलनाची पूर्वतयारी म्हणून काटोल तालुक्यातील आजणगाव येथे नुकतीच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची विशेष सभा पार पडली. या सभेत याज्ञवलक्य जिचकार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी मंत्री सुनील केदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कामठी येथे होऊ घातलेल्या वोट चोर गद्दी छोड आंदोलनाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाची रणनीती ठरवली असून पक्षाची एकजूट आणि एकत्रित ताकद दाखवून देण्यात आली. आगामी काळात पक्ष अधिक प्रभावीपणे जनतेसमोर उतरेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सभेला काँग्रेसचे अनेक स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री राजेंद्र मुळक, माजी मंत्री सुनील केदार यांनी मार्गदर्शन केले.